शाहूवाडी तालुक्यात जिल्हा हिवताप अधिकाऱ्यांची पाहणी, कीटकजन्य आजारांपासून बचावासाठी मार्गदर्शन. शाहूवाडी तालुक्यात आज दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर विनोद मोरे यांनी दौरा करत शित्तूर, वारुळ, रेठरे, सोंडोली, मालेवाडी या गावांना भेटी देऊन प्रत्यक्षात पाहणी केली. त्यांच्यासोबत तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर एच आर निरंकारी उपस्थित होते. या दौ या दौऱ्यात ग्रामीण भागात डेंग्यू, मलेरिया आदी कीटकजन्य आजारांचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी आवश्यक ती खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात आलं. नागरिकांनी घर व परिसर स्वच्छ ठेवणं, पाण्याचे साचलेले स्रोत त्वरित नष्ट करणं, कचरा साचू न देणं, नाल्यांची व गटारांची नियमित स्वच्छता करणं याबाबत त्यांनी विशेष सूचना दिल्यात. डॉक्टर मोरे यांनी ग्रामस्थांशी संवाद साधत आरोग्य सेवक, आशा स्वयंसेविका तसेच ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. प्रतिबंधात्मक उपाययोजना प्रभावीपणे राबवून गावोगावी जनजागृती करण्याचे निर्देश त्यांनी दिलेत. या पाहणीमुळे ग्रामीण भागातील नागरिकांमध्ये आरोग्यविषयक जागरूकता वाढून डेंग्यू, मलेरियासारख्या आजारांवर नियंत्रण मिळवण्यास मदत होणार आहे. विशाल क्रांती न्यूज प्रतिनिधी राहुल पाटील.
लोकांना स्थलांतरित करण्यात आलं होतं. तिथं लेप्टोस्पायरोसिस हे आजार पसरू नये म्हणून कॅप्सूल डॉक्सिसायक्लिनची प्रतिबंधात्मक मात्रा देण्यात आलेली आहे. तर पूरग्रस्त भागात आजार पसरू नये म्हणून पूर्णपणे शाहूवाडी तालुका आरोग्य विभाग सतर्क आहे. धन्यवाद.